हॅलो, गुड इव्हिनिंग आणि माझ्या एका नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत. I hope तुम्ही मस्त मजेत असाल. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. आणि आता आरव झोपला होता, त्यामुळं मग मी आता ही झाडण्याची जी कामं असतात ती मी आता तो झोपल्यानंतर करते. कारण तो जेव्हा जागा असतो ना तेव्हा सर्व भरपूर असा पसारा केलेला असतो आणि सर्वीकडे असे छोट्या मोठ्या खेळणी पडलेल्या असतात. तर आता मी त्या सर्व उचलून घेते आणि एका ठिकाणी ठेवते, म्हणजे तो उठल्यानंतर पुन्हा त्या खेळणीबरोबर खेळतो. तर त्यामुळं मी आता सर्व खेळणी एका ठिकाणी ठेवते. आणि तर बलून वगैरे अशा छोट्या मोठ्या वस्तू त्याच्या पडलेल्या असतात, तर त्या एका ठिकाणी ठेवते, म्हणजे नंतर मग जेव्हा त्याला आठवण येते तेव्हा तो तसा घेत असतो. तर मग मी आता पूर्ण आता हॉल आणि किचनला झाडू मारून घेते. आरव झोपल्यानंतरच मला बाकीचे कामं आवरता येतात, कारण तो सारखा मागे असतो आणि ही कामं करायला मग मला असा दिवसभर असा वेळ नीट मिळत नाही. आणि लहान मुलांचं कसं असतं, त्यांच्या मागे मागे फिरावं लागतं आणि ते आपल्या मागं मागं फिरतात असं असतं. कारण मी जिकडं जाते ना तिकडंच तो माझ्या मागे फिरतो. तर त्यामुळं माझे कामही सर्व लेट लेट असे होत असतात. त्यामुळे मग आता मी म्हटलं आता तो झोपल्यानंतर बाकीचं झाडू वगैरे व्यवस्थित असा मारून घेऊया. आणि तसंही आता संध्याकाळ झाली तर स्वयंपाकाची वेळ होते. आणि हॉल किचन व्यवस्थित झाडून घेतला आणि त्यानंतर पुसून पण घेतला. आणि तेवढंच 5:30 वाजलेच होते. आरव पण उठलेला होता, त्यामुळं आता म्हटलं तो थोडासा खेळण्याच्या नादी लागलेला आहे, तोपर्यंत आपण पटापट ना चपात्या लाटून घेऊया. आणि नंतर साखर, थोडासा असा किराणा वगैरे आणलेला होता, तर तोही मला डब्यात ठेवायचा होता, म्हणून मग मी ती बॅग पण तशीच ठेवलेली होती. तर मग आता चहा होईपर्यंत मी ती डब्यात भरून ठेवा म्हटलं आणि त्यानंतर चहा घेऊ आणि पुन्हा असं स्वयंपाकाला लागता येईल.
आणि मग इथं मी आता चहा घेते आणि यानंतर लगेच स्वयंपाकाची तयारी करते, कारण कणिक मी भिजून ठेवलेली आहे. त्यामुळं मग आता चहा घेतल्यानंतर लगेचच मला चपात्याही करून घ्यायच्या होत्या. तर आरवला थोडा वेळ आता खेळण्यासाठी सोडलं होतं. तो जास्त वेळ काय असं खेळत नाही, त्याला थोडंसं मूडवर असतं, नाहीतर लगेच रडणं वगैरे चालू होऊन जातं. तर मग आता तो खेळतोय तोपर्यंत मी तर पटापट अशा चपात्या लाटून घेते. आणि यानंतर मला डाळ भाताचा कुकर लावलेलाच होता. तर आता भाजी करायची होती, तर मग मी इथे वांगे घेतले आणि छोटी छोटी वांगी होती मस्त अशी कवळी. तर त्यामुळं म्हटलं तर नुसतं थोडीशी अशी कढईमध्ये तेल टाकून अशी थोडीशी वाफेवरती फ्राय करून घ्यायची होती. खूप अशी रस्सा भाजी मला बनवायची नव्हती, कारण आता वरण भात असलं तर मग सुकी थोडीशी भाजी लागते. तर त्याप्रमाणे मग मी अशी बनवून घेणार ते. आणि वांगे एकदम असे छोटे छोटेसे होते, त्यामुळं मग मी म्हटलं आता 2-3 ठेवण्यापेक्षा आहे ना तेही मी करून टाकले होते, कारण 2-3 वांगे राहिले तर तेही तसेच फ्रीजमध्ये पडून राहतात. तर त्यामुळे असे सुके थोडीशी भाजी केली तर मग व्यवस्थित असे संपून जातात ते वरण भाताबरोबर. तर म्हणून मग मी आता उभे असे जे वांग्यांची जी काटे होते ना तर ते अशी काढून घेतली साईडला आणि थोडेसे देठही कट करून घेतले होते. आणि वांगे कापून असे पाण्यामध्ये ठेवले म्हणजे वांगे लवकर असे काळे पडत नाही. आणि थोडासा इथं शेंगदाण्याचा कूट घेतला होता आणि त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 ते 1.5 चमचा आहे ना गरम मसाला आणि थोडीशी हळद. आणि इथं मी लसूण असा ठेचून घेतलेला होता आणि इथं अंदाजानुसार थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे आणि असा खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला लसूण यामध्ये मिक्स करून त्यांना व्यवस्थित असं हलवून घेते. आणि यात मी पाणी वगैरे काही टाकलेलं नाही, कारण जेव्हा आता मी वांग्याला मसाला भरेल ना तेव्हा त्यातलं थोडंसं पाणी तरी लागेल हाताला, त्यामुळं मग पूर्ण मसालाही थोडासा असा ओलसर होतो व्यवस्थित. तर इथे मी आता सर्व वांगे ना भरून घेते.
तर सर्व वांग्यांमध्ये व्यवस्थित असा मसाला भरून झालेला होता. तर म्हटलं आता कढई ठेवूया आणि कढई बऱ्यापैकी अशी गरम झाली होती. त्यानंतर मी इथे 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे आणि थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं जिरे आणि मोहरी टाकली आणि जिरे मोहरी तडतडल्यानंतर मग आता यामध्ये मी वांगे टाकणार होते. आणि मसाले तर जे मी वांग्याच्या ज्या आपण शेंगदाण्याच्या कूटमध्ये टाकले होते ना, तेवढे मसाले भरपूर होणार होते, कारण मिरची माझी बऱ्यापैकी तिखट आहे आणि मसाला तर म्हणजे वरतून एक्स्ट्रा टाकण्याची गरज नाही आहे. आणि जो थोडासा उरलेला जो मसाला होता म्हणजे तो शेंगदाण्याच्या कूटमध्ये आपण जे टाकलेलं होतं त्यातलं थोडंसं उरलेलं होतं, तर तीही मी आत टाकलं आणि पुन्हा असं थोडंसं व्यवस्थित वाफेवर हलवून आणि अगदी थोडंसं पाणी टाकलं आहे, ज्याने आपले वांगे व्यवस्थित असे शिजतील. तर इथं थोडंसं पाणी टाकलं आहे आणि आता झाकण ठेवून पुन्हा 10-15 मिनटं व्यवस्थित असं वाफवल्या जातील. आणि त्यानंतर मला इथं आता वरणाला फोडणी द्यायची होती, तर म्हणून मग मी तडका पॅन ठेवला आणि त्यात थोडंसं तेल टाकून जिरे, मोहरी आणि मिरच्या, थोडासा ठेचलेला लसूण, हिंग आणि हळद टाकून तडका पॅनमध्ये असा तडका तयार करून घेते आणि त्यानंतर तो मी डाळीत टाकून घेणार आहे. म्हणजे हे काम माझं पटापट असं होईल. तरी डाळ भाताचा जेव्हा आपण स्वयंपाक करतो ना, जेव्हा वरण भात भाजी पोळी असा, तरी त्या स्वयंपाकाला खूप असा वेळ लागत नाही. पण जेव्हा असे लहान मुलं त्रास देतात ना, तर बघा आता तो आला आहे, ट्रॉलीतले भांडे वगैरे काढतोय, तर त्यामुळेही मला भरपूर असं लेट होऊन जातं, कारण अर्धं काम मग ते सोडून त्याच्याकडे बघावं लागतं. आणि डाळीलाही फोडणी दिलेली होती आणि त्यानंतर आता डाळीला उकळी आल्यानंतर गॅस बंद करेल आणि तोपर्यंत आता इथे वांग्याची भाजी व्यवस्थित अशी शिजते. तरी 5 ते 10 मिनटं असं व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर गॅस बंद करणार आहे. तर बघू शकता वांगे अगदी असे सुके छान झालेले आहे आणि डाळीला फोडणी दिली, त्यामुळे डाळ पण उकळली आहे आणि इथे भातही झालेला आहे, म्हणजे आता वाफेवर होईल. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.